निवडणुकीबद्दल काय सांगाल?
निवडणुकीबद्दल काय नाही करा, मतदान होणारच आहे ना.
बरं, कोण उमेदवार आहेत काय?
उमेदवार पंकजाताई मुंडे.
हां.
हो.
दुसरा उमेदवार?
बजरंग बाप्पा हाय म्हणतेत.
हां.
हो म्हणतेत, आपलं काय माहिती म्हाताऱ्या माणसाला.
बरं बरं, म्हणजे पंकजाताईनं काय केलं तर तुम्ही सपोर्ट करणार आहे त्यांना?
पंकजाताईनं आम्हाला मदत करतेत, काय बी टायमाला बीड जिल्ह्यामध्ये साथ करतेत, देशाकरता काही कमी जास्ती बघतेत.
हां. हां.
बजरंग बाप्पाला आणि घराच्या बाहेर निघायचं माहीत नाही, जिल्ह्यामध्ये पडलाय तो त्याच्या स्वतः जिल्हा परिषदला, आणि ह्यो काय एवढा देश सांभाळेल का?
हां. हां. पंकजाताई बी विधानसभेला पडल्या होत्या ना?
पडल्या होते ते त्यांच्या त्यांचं होतं म्हणून.
हां.
हो.
मग आता विकास कोण करू शकतं बीड जिल्ह्याचा?
पंकजाताई.
म्हणून तुम्ही त्यांना सपोर्ट करणार?
त्यांना सपोर्ट करणार आम्ही.
बरं बरं. काय अं, ऊसाचा प्रश्न कसा आहे तुमच्याकडे?
ऊसाचा त्यांनी ऊस काही लोकाचा टाकून दिला, काही लोकाचा नेला, बजरंग बाप्पानं ऊस नेला नाही.
हां.
हो.
मग प्रकाश सोळंके नेतात का ऊस विकायला?
हो नेतो. प्रकाश सोळंके चांगला आहे.
हां.
हो.
प्रकाश सोळंकेच्या बाबतीत काय सांगाल?
काय ना, चांगलं आहे ते बी.
हां.
हो.
ते सपोर्ट करा.
ते बी काहीतरी आपल्या ब बघतो, आपल्या गावात कामधंदे दिले त्यानं.
हां.
हो.
म्हणजे प्रकाश सोळंकेंनी सांगितलं का तुम्हाला पंकजाताईला मदत करा वगैरे काय?
हो करा म्हणले.
हां, कधी आलते का इकडं?
आलते.
बरं, म्हणजे तुमचा निर्णय झाला आहे?
हो.
काय निर्णय झाला?
मग आपल्या जिल्ह्यात पाणी आणणार आहे तिकडं माजलगाव तळ्यात.
हां. हां.
प्रकाशदादानं सांगितलं,
हं.
असं वरून शासनानं सांगितलं की पाणी आम्ही तळ्याला आणून सोडू तिकडं, मतदान एवढी बार पंकजाताईला करा.
हां.